नमस्कार मैत्रिणींनो, मी पल्लवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे तिरुपती बालाजीचा, म्हणजे तिरुमल्लांचा. तर आम्ही रात्रीच्या दीड वाजल्यापासून रांगेमध्ये उभे होतो तर सकाळी पाच वाजेपर्यंत. एवढी मजा आली आणि दीड वाजता पहिल्यांदा आंघोळ केली सगळ्यांनी आणि छानपैकी तयार होऊन आम्ही मंदिरामध्ये उभं राहिलो. कबीर, मंजिरी आणि श्रेयस यांनी खूप त्रास दिला आणि त्यासोबत बडबडी अधिरा, तिने पण खूप त्रास दिला. असं त्या मुलांना कड्यावर घेऊन रात्रभर रांगेत उभं होतं, कारण की गर्दी असल्यामुळे तिकीट पण मिळत नव्हतं. ऑनलाईन पेमेंट झालेलं होतं पण तिकीट मिळालं नाही. तर असो, तर आता आम्ही पोचलो पोचणार आहे थोड्या वेळामध्ये तिरुमल्लाला. तिथं आहे बालाजी आपले महाराज. कारण एवढा मोठा मस्त डोंगर, हिरवंगार वातावरण आणि त्यासोबतच मनात आशा, अपेक्षा आणि तिरुमल्लाचं दर्शन होईल याची खूप खूप मनापासून इच्छा. कारण की दिवाळी असल्यामुळे खूप गर्दी होती तिरुमल्लामध्ये आणि त्यातल्या त्यात सुट्ट्या भरपूर आल्या आहे. तर सगळीजणं तुम्हाला तर माहिती आहे तिरुमल्लामध्येच असतात, कारण तिथं बालाजी सगळ्यांना पैसा देतो असं म्हणतात. तर हा आहे आपला गमतीचा विषय. आम्ही रात्रीच्या दीड वाजल्यापासून उभं होतो रांगेमध्ये, तर सकाळी सकाळी पोहोचलो आता आम्ही तिरुमल्ल्यामध्ये. तिथं वाजले होते सकाळचे सात आणि आम्हाला सगळ्यांना लागल्या होत्या भुका. त्यामुळे इथं पाहू शकता तुम्ही, अधिराला पण खूप जोरात भूक लागली आहे आणि सगळ्यांचे चेहरे असे एकदम खराब झालेले आहे. तर आता सगळेजण तुटून पडले आहे जेवणासाठी, नाश्त्यासाठी. म्हणजे सकाळचा हा जो नाश्ता आहे, कारण रात्रभर प्रवास म्हणजे रात्रभर उभं राहून सगळे एकदम थकून गेले आहे आणि त्यामध्येच मंजिरीला आला होता ताप. त्यामुळे मंजिरीलाही खूप ताप आणि तापल्यामुळे तिचीही तब्येत बरी नव्हती आणि त्यात कबीर अवतार तर इतके छान झाले होते की बघायचं सोय नाही. कोणीच म्हणणार नाही की आम्ही रात्र <clears throat> एवढ्या रात्री आंघोळ केल्या होत्या. तर आता सगळेजण नाश्ता करतो आहे आणि नाश्ता एकदम छान होता. मस्त गरमागरम डोसा सकाळी सकाळी, त्यासोबत सांबार, चटणी, मेंदूवडा. सगळ्यांनी कसं मस्त जेवण केलं आणि त्यानंतर निघालो आम्ही रेडी होऊन तिरुमल्लाचे जे मेन पॉईंट आहे ते पाहण्यासाठी. कारण की आमचं जे तिकीट झालं आहे ते होतं दुपारी अकरा वाजता. तोपर्यंत आमच्याकडे सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत खूप सारा वेळ होता. त्यावेळेत आम्ही ठरवलं की जवळजवळचे मंदिरचे पॉईंट घ्यायचे आणि अकरा वाजल्यापासून रांगेमध्ये उभं राहायचं. आणि तसंही बालाजीच्या मंदिरामध्ये, कुठल्याच मंदिरामध्ये मोबाईलला एंट्री नाही, म्हणून फक्त हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकते, कारण की बालाजीमधला एकही व्हिडिओ नाही, कारण तिथं मोबाईल आणि आपला खूप लांब लांबपर्यंत संबंधच नसतो. तर आम्ही आता रेडी होऊन निघालो आहे इथल्या जवळजवळचे जे स्पॉट आहे ते पाहण्यासाठी आणि खूप छान असे सुंदर असे स्पॉट आहे, खूप सुंदर. आणि सगळ्यांनी खूप छान तयारी केली होती. सगळ्यांनी साऊथ इंडियन साड्या, म्हणजे ज्या साऊथ इंडियन जो लुक होता तो सगळ्यांनी केला होता. आम्ही चार बहिणी आणि आमचे सगळ्यांचे नवरे. आणि मंजिरी तब्येत बरी नसल्यामुळे मंजिरी अजिबात रेडी झाली नव्हती.
हा घ्या, आम्ही येतो. घ्या घ्या.
तर आता मी, कबीर, कबीरच्या मावश्या, आम्ही सगळेजण रेडी झालो आहे. आम्ही आणि निघालो आहे रेडी होऊन छान आता दर्शनासाठी, म्हणजे तिथल्या मेन मंदिर जे आहे ते पाहण्यासाठी.
काय करू राहिली तू कुठे?
तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा. आणि नेहमी सांगत असते, मुलांना सोबत घेऊनच फिरा, खूप मज्जा येते.
चला या.
कारण की जेव्हा आपण त्यांना घेऊन जातो तेव्हा आपली चिडचिड होते, पण मुलांसोबत जो आनंद असतो तो जगात कुठेही नसतो.
हाय.
आणि त्यासोबत जर आपले आईवडील असतील, आपली मुलं असतील आणि आपले नवरोबा असतील तर या सुखापेक्षा कुठलंच सुख महत्त्वाचं नाही. आणि कितीही त्रास झाला प्रवासामध्ये तरीही कसं माणूस एकदम फ्रेश दिसतो. तर आता इथं माझं थोडंसं मी फोटोशूट केलं आहे, कारण वेळ नाही वेळ नाही असं म्हणत म्हणतच पूर्ण आयुष्य चाललं. तर मैत्रिणींनो, आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या पॉईंटवर. एक पॉईंट बघितला आणि दुसऱ्या पॉईंटवर निघालो आहे. आणि हे जे सगळे पॉईंट आहे हे जवळजवळच आहे, हे तुम्ही अगदी इथं गाडी करून पण बघू शकता. आणि खूप कमी वेळात हे सगळे पॉईंट तुमचे बघून होतात. जास्तीत जास्त दो एक दीड तासामध्ये तुमचे सगळे पॉईंट बघून होतात. आणि खरंच खूप छान आहे तिरुमल्ला आणि तिरुपती बालाजी. सगळीकडे छान हिरवळ, मस्त मोठमोठे डोंगर आणि त्यासोबत छान थंडीगार अशी हवा. तर आता आमचा जो टूर आहे तो आला आहे दुसऱ्या मंदिराच्या पॉईंटवर. तिथं तुम्हाला कळेलच आता की कसं असणार आहे आता आपलं मंदिर. तर माझी बडबड मी इथे थांबवते आणि छान अशा ह्या सुंदर झाडांचा तुम्ही आनंद घ्या, कारण आपल्याकडे अशी झाडं काही पाहायला मिळत नाही आणि असं हिरवं वातावरण पण मिळत नाही. किती सुंदर निसर्ग तो आणि किती छान. आणि त्यातल्या त्यात जर पाऊस पडत असला तर वाव, ती मज्जाच खूप वेगळी असते. आणि सगळं कसं छान रोमॅन्टिक वातावरण होऊन जाते. सगळ्यांचा मूड छान झाला होता, कारण की रात्रभर उभं होतो लाईनमध्ये, पण हे पाहून खूप छान वाटत होतं. आणि मोठमोठे डोंगर आणि त्यात हिरवळ, वाव, एवढं सुंदर निसर्गरम्य वातावरण खरंच मंदिरामध्ये आल्यावरच पाहायला मिळतं. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा आणि मी आता तुम्हाला माझी बडबड थोडीशी कमी करते. आणि दुसरा जो मेन पॉईंट आहे त्या पॉईंटवर आम्ही आता आलो आहे. तर हा जो पॉईंट आहे इथं तुम्हाला दिसेल की मंदिराच्या शेजारी जे आहे थोडंसं महादेवाचं मंदिर आहे आणि तिथंच आता आम्ही आलो आहे. आणि आम्ही एकदम कमी वेळात सगळ्या मंदिराचे दर्शन घेतले, कारण आमचा नंबर व्हायच्या आधीच आम्हाला तिथं पोचायचं होतं. सगळेजण खूप थकले होते, पण उत्सुकता होती मनामध्ये बालाजीच्या दर्शनाची. तर किती छान वाटतं ना जेव्हा आपल्यासोबत आपले गणपती बाप्पा असतात, आपले तिरुमल्ला भगवान असतात आणि त्यासोबतच असतात आपले काळजी करणारे आई वडील आणि आपण त्यांची काळजी करतो अशी आपली मुलं. तर खूप छान झाला आमचा हा इथला प्रवास तिरुपती बालाजीचा. मुलांनी खूप त्रास दिला, पण एवढा छान प्रवास झाला की सगळा जो झालेला त्रास आम्ही विसरून गेलो. हे फक्त शक्य झालं आहे सगळ्यांच्या घरच्या साथीमुळे. तर मैत्रिणींनो, असंच तुम्ही माझ्यावर प्रेम करत राहा आणि माझे सगळे व्हिडिओ असेच तुम्ही पाहत राहा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास त्याला लाईक करा, शेअर करा. ही माझी मोठी ताई आहे आणि त्यासोबतच तिचे भाऊ, तिचे मिस्टर म्हणजे भाऊजी, या दोघांनाही खूप छान असे फोटो काढायला आवडतात आणि त्यासाठी ताईची खूप धडपड असते की माझे फोटो निघाले पाहिजे. तर आता आमचे सगळे मंदिर पाहून झाले आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलं की मंदिरात माझे व्हिडिओ आपण काढू शकत नाही, तर बाकीचे व्हिडिओ मी काही शूट नाही केला. तर आहे संध्याकाळचं पद्मावतीचं मंदिर, तेही तुम्ही पाहू शकत असाल किती सुंदर असं मंदिर आहे हे आणि छान डेकोरेशन केलं आहे. साऊथमधली मला एक गोष्ट खूप आवडते, तिथं लाईटिंगचा पुरेपूर वापर होतो. कारण की कुठंही जा, मंदिर असेल किंवा छोटं दुकान असेल किंवा मोठं दुकान असेल, पण तिथे लाईटचा पुरेपूर असा उपयोग होतो. आणि हा उपयोग आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही, कारण की तिथं सगळी मंदिरं आणि जी छोटी दुकानं जरी असली ती कशी एकदम छान सजवलेली असतात, म्हणजे कसं नेहमी दिवाळी असल्यासारखं वाटतं. म्हणून मैत्रिणींनो, साऊथमध्ये तुम्ही नक्की या आणि तिथला पुरेपूर आनंद घ्या. हे मंदिरामधलं दृश्य आहे, हे तुम्ही पाहू शकत असाल, कारण की दिवसभर तर अजिबात व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही, पण संध्याकाळचं दृश्य तुम्ही पाहू शकत असाल. खूप छान आणि दिवाळीत आपण जशी लाईटिंग लावतो तसं लावण्यासारखं वाटतं. तर तोपर्यंत मैत्रिणींनो, बाय.